भीम! जय भीम! जय भीम!
जय भीम! भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या विश्वाला शांतीची, समतेची आणि बंधुत्वाची शिकवण देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. खऱ्या अर्थाने 350 वर्षापूर्वी या जगाला खरा देवत्वाचा अर्थ सांगणारे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी, असा भारत देशाला संदेश देणारे संत नामदेव महाराज, अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत आई तुळजाभवानीचे उपासक, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, स्वराज्य संकल्पक, जाणता राजा, लोककल्याणकारी राजा, प्रजाहित दक्ष राजा छत्रपती शिवाजी महाराज. जगेल तर देशासाठी आणि मरेल तर देशासाठी अशी प्रतिज्ञा करणारे हजारो क्रांतीवीरांचे क्रांतिगुरु, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज. विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका विद्येने केले. स्त्रियांना आणि शूद्रांना शिक्षण मिळाले पाहिजे असे ज्यांचे विचार होते क्रांतिबा ज्योतिबा फुले. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पाशाल करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे सांगून जाणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून कष्टकरी श्रमिकांच्या तळहातावर तरलेली आहे, असा विज्ञानवादी सिद्धांत म्हणणारे जगविख्यात साहित्यिक, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ज्या ज्या महामानवांनी आपल्या मानव प्रगतीसाठी ज्यांनी अहोरात्र कष्ट केले अशा सर्व महामानवांना मी प्रथमतः अभिवादन करतो. आज खऱ्या अर्थाने परभणी येथे ज्या संविधानाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर ते स्टोनच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी संविधान प्रतिकृती ठेवण्यात आलेली होती. त्या प्रतिकृतीवरती एक काच होती. त्या काचावर एका माथेफिरूने काच फोडण्याचं काम केलं आणि त्याचा निषेध म्हणून आपण त्या या ठिकाणी निषेध करण्यासाठी सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. उपस्थिती कमी आहे, परंतु ही गर्दी आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या एका जातीपातीसाठी हा संविधान लिहिलेला नाही. तर मित्रांनो, हे संविधान या देशाची लोकशाही सांगते की प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. या ठिकाणी उपस्थिती कमी यासाठी सांगतो, कारण ज्यांना संविधान कळालं तेच या ठिकाणी उपस्थित आहे असं मी या ठिकाणी सांगेल. कारण आपल्याला परभणी येथे जी घटना घडली त्यामध्ये प्रत्येकाला एक दुःखदायक अशी वार्ता सगळ्यांना 2 दिवसापूर्वी मिळाली.
त्यातून माथेफिरू त्या ठिकाणी दिसत असला तरी खऱ्या अर्थाने एखादा सुशिक्षित माथेफिरू त्याच्या पाठीशी आहे का हे शोधण्याचं काम आता प्रशासनाने करायचं आहे. हा निषेध सभा घेऊन आपण त्या ठिकाणी थांबणार नाही, त्याची शहानिशा करण्याचा आपण सर्व समाज बांधवांनी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं संविधान दिलं. 2 वर्ष 11 दिवस 18 दिवस त्यांनी अहोरात्र हाडाचं काढ केलं आणि रक्ताचं पाणी केलं. एवढं लिहिलं तर एक सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवण्यासाठी आणि माणूस म्हणून जगण्यासाठी त्यांनी लोकशाही या ठिकाणी यावी आणि खऱ्या अर्थाने संविधानाचा उपयोग सर्वसामान्यांना व्हावा यासाठी संविधान लिहिलं. या संविधानाचा अपमान होत असताना आम्हा सर्वांना या ठिकाणी दुःख होतं, परंतु लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थाने पूर्वीच्या काळामध्ये राणीच्या पोटी राजा जन्माला घातला जायचा, पण या संविधानाने आपल्या मताच्या अधिकारातून मतपेटीतून राजा जन्माला घालण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे, हे विसरून चालणार नाही. ज्या मातेफिरूंनी या ठिकाणी जे कार्य केलेलं आहे आपण सर्वांना माहित आहे. त्याचं मंदबुद्धीचा एक किंवा मतिमंद आहे असा त्या ठिकाणी उल्लेख होतो. मतिमंद एखाद्या दगड मारू शकतो पण संविधानावरच का जातो? त्याच्या मागे सुद्धा काहीतरी कारण असू शकतात. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी कुत्रं पाणी पित होतं, मांजर पाणी पित होतं, ते चवदार तळ्याचं पाणी आपल्याला 20 मार्च 1927 ला मोकळं करून दिलं. त्याचबरोबर ज्या या देशाला नको आहे मनुस्मृती, तिची सुद्धा 25 डिसेंबर 1927 ला त्या रायगडाच्या पायथ्याशी त्याची मनुस्मृती जाळली. या अविचारी विचार त्यांनी समाजामधून बाहेर काढण्याचं काम खऱ्या अर्थाने संविधानाच्या माध्यमातून केलं. संविधान हे तुम्हा आम्हाला सर्वांना एक लोकशाही प्रदान करते. या ठिकाणी आपण जे बोलतोय हे संविधानाने दिलेला अधिकार आहे. आपण माणूस म्हणून या ठिकाणी जगतोय, तो अधिकार सुद्धा संविधानाने दिलेला आहे. या अशा संविधानाचं महत्व आपला तुम्हाला सर्वांना या ठिकाणी विशद करण्याचं कारण का संविधान आपल्याला थोडासा त्या ठिकाणी कळावं. खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांनी 300 कलम 95 कलम दिलेले आहेत. त्या 300 कलम 95 कलमाचे सुद्धा आपण या ठिकाणी अभ्यास करणं गरजेचं आहे. या संविधानाची जी विटंबना परभणी या ठिकाणी झाली त्या घटनेचा आम्ही आमच्या मातंग समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि ज्या माथेफिरूच्या पाठीमागे जो सुशिक्षित माथेफिरू आहे त्याला नक्कीच सजा व्हावी या अपेक्षा व्यक्त करतो. जय लहुजी, जय भीम.